साधी शेव तर आपण बऱ्याचदा बनवून खातो, पण कधीही आलू भुजिया शेव बनवून बघा, खूपच चवदार लागते खायला आणि किती कुरकुरीत तयार होते हे तुम्हाला आवाजावरून समजलंच असेल. ही बनवायलाही खूप सोपी आहे बरं, अजिबात झंझट नाही आहे आणि खूप कमी साहित्यात तयार होते. तसेच ही शेव एकदम तोंडाची चवच वाढवते बरं. खरंच एकदा बनवून बघा तुम्ही, तुम्हाला खूप आवडेल.
नमस्कार, मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर लगेच आपण रेसिपी पाहूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर ही आलू भुजिया शेव बनवण्यासाठी आपल्याला आलू म्हणजेच बटाटे उकडवून घ्यायचे आहे. तीन मध्यम आकाराचे बटाटे मी उकडवून घेतले, त्यानंतर थंड करून त्याचे साल काढून घेतलेले आहे. बटाटे आता आपल्याला कट करून मिक्सरमध्ये घालायचे आहे, कारण आपल्याला याची बारीक पेस्ट करायची आहे. आता बटाट्याची पेस्ट करताना आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे बरं, लागलंच तर फक्त हे बारीक होण्यासाठी एक दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि बटाट्याची अशी प्युरी करून घ्यायची आहे. आता ही प्युरी मी ताटात ओतून घेते. आता राहिलेल्या बटाट्याची देखील मी अशी प्युरी करून घेतली आहे आणि ही देखील ताटात ओतून घेते. या प्युरीमध्ये आपल्याला बटाट्याचे तुकडे राहता कामा नये, छान स्मूथ प्युरी बनवून घ्यायची आहे. आता आपल्याला यात बेसन पीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला यात मी तीन कप बेसन पीठ घालते. बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि शेव छान कुरकुरीत होण्यासाठी अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. तसेच आता यामध्ये आपल्याला तीन ते चार टेबलस्पून तेलाचं मोहन घालायचं आहे. शेव खायला छान चटपटीत लागण्यासाठी वन फोर चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि काळी मिरी पावडर देखील बारीक चाळणीने चाळून घ्यायची आहे बरं. त्यानंतर यात अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे, वन फोर चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, कारण घरचं विकतचं कोणतं लाल तिखट घेताय तुम्ही त्या अंदाजानुसार लाल तिखट घालायचं आहे. मी घरीच बनवलेलं लाल तिखट घातलेलं आहे दोन चमचे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. यातच आपल्याला वरून पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे. आपण जी पेस्ट बनवलेली आहे ना त्यातच कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. लागलं तर अजून पीठ यात घालायचं आहे, तसं आपल्याला एक ते दीड कप पीठ अजून लागणारच आहे. सुरुवातीला ही बटाट्याची पेस्ट बनवताना आपण जर जास्त पाणी घातलं तर आपल्याला यात जास्त बेसन पीठ ॲड करावं लागतं, त्यामुळे बटाट्याचा फ्लेवर कमी होतो, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता हे पीठ थोडंसं मला सैलसर वाटत होतं, त्यामुळे यात मी अजून एक कप बेसन पीठ घातलेलं आहे आणि याला आता असं घट्ट करून घेण्याचा प्रयत्न करते. हे बेसन पीठ मला अजून थोडंसं सैलसरच वाटत होतं, त्यामुळे यात मी अजून अर्धा कप बेसन पीठ घातलं आहे आणि हे आता छान एकजीव करून व्यवस्थित मळून घेते. हे आता आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही आहे बरं आणि जास्त पातळही ठेवायचं नाही आहे, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून याची आपल्याला छान शेव पाडता यायला हवी. चपातीची जशी कणिक असते ना थोडीशी सैलसरवाली, त्या कन्सिस्टन्सीमध्ये हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. बेसन पीठ आणि बटाटा दोन्हीही चिकट असल्यामुळे सुरुवातीला हे पीठ मळून घेताना थोडंसं हाताला चिटकतं, परंतु एकदा थोडंसं घट्ट झालं की मग मात्र हाताला चिटकत नाही हे जास्त. आता याचा असा गोळा मळून घेतला की हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे हाताला लागलेलं पीठ देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते थोडंसं कोरडं झालं की, अ, निघायला सोपं जातं. आता लगेच आपल्याला शेव बनवायची आहे, त्यासाठी साचा घ्यायचा आहे. बारीक, अ, प्लेट लावलेली आहे मी शेवची. साच्याला आपल्याला आतल्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर, अ, हे पीठ भरून घ्यायचं आहे. पीठ छान घट्ट भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर साच्याची जी वरची साईड आहे त्याला देखील तेल लावून घ्यायचं आहे. साचा पॅक करून घ्यायचा आहे. लगेच आता आपण शेव बनवून घेऊयात. तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की साचा असा गोल फिरवत आपल्याला शेव बनवून घ्यायची आहे. तसेच शेवटी शेवटी शेवच्या काड्या आपल्याला एकाच जागी पाडायच्या नाही आहे. साचा थोडासा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे त्या काड्या अशा थोड्याशा पसरल्या जातात. आता, अ, एक साईडने शेव व्यवस्थित तळल्याच्या नंतर, अ, तेलाचे बुडबुडे कमी होतात. त्यानंतर आपल्याला साईड चेंज करायची आहे आणि दुसऱ्याही साईडने शेव तळून घ्यायची आहे. तर शेव तेलातून काढून घेतल्याच्या नंतर देखील थोड्या वेळ कुकिंग प्रोसेस चालूच असते बरं, त्यामुळे शेव लाल होईपर्यंत तेलात ठेवायची नाही, नाहीतर शेव पूर्णच लाल होऊन जाईल आणि करपट लागेल खायला. अजून एक शेवचा घाणा मी तुम्हाला तळून दाखवते. अ, शेव तेलात टाकण्यापूर्वी तेल व्यवस्थित गरम असायला हवं बरं. त्यानंतर शेव तेलात सोडून झाले की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती शेव व्यवस्थित तळून घ्यायची आहे. एक साईड तळल्याच्या नंतर साईड चेंज करून दुसऱ्या साईडने देखील शेव व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता हे तेलाचे सर्व बुडबुडे कमी झाले की लगेच आपल्याला शेव काढून घ्यायची आहे. तेलात असतानाच शेव जास्त लाल करायची नाही आहे. आणि आता यातलं सर्व तेल निथळून घेते मी आणि राहिलेली शेव देखील अशाच प्रकारे तयार करून घेते. आपली आलू भुजिया शेव छान कुरकुरीत झालेली आहे बरं आणि अजिबात तेलकट झालेली नाही आहे बरं. रंग तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे. तर एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, आवाजावरून समजेलच तुम्हाला हे किती कुरकुरीत झालेलं आहे. तर आपली आलू भुजिया शेव खूपच कुरकुरीत झालेली आहे आणि खायला तर ही एकदम चविष्ट लागते बरं. बनवायला किती सोपी आहे हे तर तुम्ही पाहिलंच आहे, त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.